स्पंदनची विचारधारा तरुणांना प्रज्वलित करणे आहे. स्पंदनचा अर्थ हृदयाचा ठोका आहे, त्यामुळे आपण असे म्हणू शकतो की हा तरुणांचा आवाज आहे. युवा दिल की धडकन. आमचे महाविद्यालय ग्रामीण भागात आलेले आहे, त्यामुळे येथील गर्दी नवीन गोष्टी करण्यासाठी खूप उत्सुकता आहे. त्यांच्या या तांत्रिक संकल्पना वाढवण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांना प्रेरणा देण्यासाठी आणि त्यांचे व्यवस्थापन कौशल्य सुधारण्यासाठी आम्ही या तांत्रिक महोत्सवाचे आयोजन करत आहोत. बॅचलर डिग्री कॉलेजमध्ये पहिल्यांदाच जी टेक्नॉलॉजी फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी दिया झाटे. जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया एका विशेष बातमीकडे.
सालाबादप्रमाणे यंदाही महाराष्ट्रातील शेकडो दिंड्या मोठ्या उत्साहात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत आळंदीकडे प्रयस्थ झाल्या आहेत. याच धर्तीवर कल्याण तालुक्यातील कुणबी समाज वारकरी संप्रदाय मंडळाची गोवेली ते आळंदी पायी दिंडी शुक्रवारी सकाळी आळंदीकडे रवाना झाली आहे. या दिंडी सोहळ्यात शेकडो लहान थोर वारकरी सहभागी झाले असल्याचे चित्र दिसून आले. येत्या अकरा डिसेंबर रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधी सोहळा साजरी करण्यात येतो. मुखाने हरिनामाचा जयघोष करत असंख्य वारकरी आळंदीकडे मार्गस्थ झाले आहेत. या प्रस्थान सोहळ्यात वारकरी मंडळींना शुभेच्छा देण्यासाठी माजी जिल्हा परिषद उपसभापती सुभाषदादा पवार, माजी पंचायत समिती सभापती भारती टेंबे, कुणबी सेना तालुका अध्यक्ष किसन तारमळे, शिवसेना तालुका प्रमुख विश्वनाथ जाधव, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, माजी सभापती मीनाक्षी जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भूषण जाधव यांच्यासह पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांनी.
मला पंढरीला.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत राहा जीवनदीप वार्ता.